नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डॉक्युमेंट PDF आणि JPGमध्ये कसे तयार करून घ्यायचे ते सांगितलेले आहे. ज्याला कोणाला माहीत असेल त्यांनी तो व्हिडिओ पाहावा. आता आपण जिथे ते सेव्ह केले आहेत ज्या फोल्डरमध्ये, त्या फोल्डरमधून आपण इमेजमध्ये JPGमध्ये जे फोटो आणि साईन हे आपण सेव्ह करून ठेवलेत ते आपल्याला अपलोड करायचे. तर सुरुवातीला कलर पासपोर्ट फोटो पाहिजे आपल्याला, तो आपण अपलोड करणार आहेत. त्यानंतर आपल्याला सिग्नेचर पाहिजे, ती सिग्नेचर जे आपण सेव्ह केलेली आहे JPG image, ते दोन्ही आपण अपलोड करणार आहोत. तर सुरुवातीला कलर पासपोर्ट जो काही 100 KBच्या कमी त्याची साईज पाहिजे, तर ते आपण आपल्या फोल्डरमध्ये जाऊन इमेजेसमध्ये जाऊन आपण सर्च करून फोटो आणि सिग्नेचर हे दोन्हीही इमेज एकानंतर एक अपलोड करायचे. ठीक आहे, आता मी पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर हे दोन्ही अपलोड केले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर आपल्याला 10thची मार्कशीट किंवा सर्टिफिकेट ह्याची जी आपण PDF बनवलेली आहे ती अपलोड करायची आहे. ती आपण आपल्या फोल्डरमध्ये जाऊन सर्च करणार आहोत जिथे सेव्ह केलेली आहे. PDF असेल ती, त्यामुळे आपल्याला ती स्कॅन डॉक्युमेंटमध्ये आपण सेव्ह केली होती ती 10च्या आपण जे काही जे जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटप्रमाणे त्याला नाव देऊन ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला अपलोड करायला सोपं जाईल. SSC नावाने आपण सेव्ह केली होती, ती आपण अपलोड केली आहे. त्यानंतर आपण 12वीची मार्कशीट किंवा सर्टिफिकेट हे अपलोड करणार आहोत. ते आपण मीडिया जिथे आपण सेव्ह केले त्या फोल्डर स्कॅन डॉक्युमेंटमध्ये जाणार आहोत. तिथे आपण HSC नावाने ते PDF save केलं होतं, ते HSC PDF आपल्याला दिसतंय, त्याला क्लिक केलं की ते अपलोड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला रेसिडेन्शियल किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करायचं आहे. चूज फाईल करून ज्या आपल्या फोल्डरमध्ये स्कॅन डॉक्युमेंटच्या फोल्डरमध्ये जाऊन ते आपल्याला डोमेसाईल PDF नावाचं त्याच्यावर क्लिक केलं की ते अपलोड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड लागणार आहे अपलोड करण्यासाठी, जे की फ्रंट बॅक दोन्ही साईजनी आपण त्याला स्कॅन करून त्याचं PDF बनवलेले आहे. तर ते आपल्याला आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला दिसेल, तिथे आधार 1 नंबरला आहे, त्याला क्लिक केलं की ते अपलोड होऊन जाईल. अपलोड होता क्षणी ते तुम्हाला ग्रीन सर्कलमध्ये राईट असं दिसेल. त्यानंतर caste certificate scan डॉक्युमेंटमध्ये आपलं PDF caste सर्टिफिकेटचं आपण स्क्रोल करून पाहायचं कुठे आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं. इथे आपल्याला दिसतंय Cast सर्टिफिकेट, क्लिक केलं तसं इथे अपलोड झालं आहे. आणि त्यानंतर शेवटचं आहे इन्कम सर्टिफिकेट 3 वर्षाचं, जे की आपण PDF बनवलं, त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत स्कॅन डॉक्युमेंटमध्ये जाऊन PDFवरती आणि ते अपलोड होऊन जाईल. अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट हे 300 KBच्या आत PDF आणि 100 KBच्या आत साईन आणि फोटोग्राफ JPG इमेजमध्ये असणार आहे. हे सर्व सर्व अपलोड झालेलं आहे. शेवटी तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. जर तुम्ही लॉग आउट करताल तर परत तुम्हाला सगळं करावं लागेल. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केलं लगेच तुमचा फॉर्म, पुढचा फॉर्म जनरेट होईल, ज्याच्यामध्ये सगळी माहिती, तुमचा फोटो दिसेल, सिग्नेचर दिसतंय, पूर्ण तुमची माहिती, तुम्ही भरलेली स्कीम आणि बाकी सर्व तुमचे जे एज्युकेशनल डिटेल आहे, अपलोडेड डॉक्युमेंट.
बरं बरं. हो, थंडावा बी येईल.